श्रीराम जयराम राम तीन नोव्हेंबर विषय म्हणत आले की भगवंताची आठवण करावी भगवंता माझा भोग बरा कर असे आपण जर त्याला म्हटले नाही तर त्याच्या स्मरणाची जाणीव आपल्याला होईल भगवंताच्या स्मरणात आनंद आहे आनंदाची आनंदा जाणीव झाली की दुःखाची जाणीव कमी होईल अनुसंधानाने जे काही साधायचे हे ते हेच भगवंताच्या आड येते त्याची पर्वा करू नये भिक्षा मागण्याचा जरी प्रसंग आला तरी भगवंताच्या अनुसंधान सोडू नये घरादाराला वेळी आपण ठेवतो येतील सावध राहतो तसेच संधीच्या वेळेस भगवंतापासून दूर होऊ नये म्हणजे झाले वेळेला सावध राहणे ज्याला साधत नसेल त्याने अखंड सावध राहावे विषय मनात आले कि तिथे भगवंताची आठवण ठेवून द्यावी अंते मती सा गती अशी आपल्यात म्हण आहे जन्मात जे केले नाही ते मृत्यूच्या वेळेला कसे आठवता येईल एवढ्याकरिता करिता भगवंताच्या अखंड स्मरणात राहावे भगवंताचे नाम हे औषध समजावे भगवंताची प्राप्ती हे त्याचे फल औषध मात्र थेम थेम आणि सतत पोटात गेले पाहिजे नामस्मरण जर शेवटपर्यंत चालू राहिले तर तो योगच आहे आणि त्या एकाशी एक योग साधणारा तो योगी समजावा एक स्थिंगी संबंध कापसाचा नाश करायला ना समर्थ असते त्याप्रमाणे भगवंताचे नाम सर्व पापांचा नाश करायला ना समर्थ असते आपण ते आवडीने तळमळीने भावाने घेत नाही त्यात नामा नामाचा काय दोष नामाची भावना वाढवणे हीच उपासना एखाद्या आईला सांगितले की तू मुलाला जवळ ठेव पण त्याच्यावर प्रेम करू नकोस तर ते जसे शक्य नाही त्याप्रमाणे नाम टाळू म्हटले तरी टाळता येणार नाही एक वेळ भजनाला झळ लागेल पण नामाला ती नाही हे लक्षात ठेवावे मरणाच्या मागे मरणाचा ससे मिरा लावून ठेवावा म्हणजे मरणाची भीती नाहीशी होईल खरोखर भगवंताच्या नामाची तळमळ मनापासून लागायला हवी तेरा कोटी जपामध्ये त्याचे विस्मरण होऊ न देणे त्याच्या स्मरणात राहणे त्याच्या नामात राहणे यातच खरे समाधान शांती आणि सुख आहे खरे सांगतो मी मनुष्याने जन्माला येऊन एकच करावे आपण नामास राहावे आणि दुसऱ्याला नामास लावावे संसारात निम्न पडू देऊ नये पण भगवंताला विसरू नये भगवंताच्या स्मरणात स्वतःच विसरावे सर्व भूती नर्म नम्र होणे हाच अभिमान घालवण्याचा उपाय होय इतर साधनांनी जे साधायचे ते नुसत्या अनुसंधानाने साधते हा त्या योगाचा महिमा आहे जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य मायेने आपल्यावर अस्त्र सोडले कि आपण त्यावर भगवंताच्या नामाचे अस्त्र सोडावे म्हणजे विषय आपोआप नाहीसा होईल